दोनशे एक्कावन्न दक्षिण सोलापूर विधानसभा मतदारसंघातून मौलाली सय्यद बाशुमिया अर्थात बाबा मिस्त्री यांनी आगामी विधानसभा सार्वत्रिक निवडणुकीत काँग्रेस पक्षाकडून उमेदवारी मागणीचा अर्ज शनिवारी घेतला शहर काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष चेतन नरोटे यांच्याकडे भरून त्यांनी सादर केला आहे यावेळी ॲडव्होकेट अब्दुल पठाण बुहान मुल्ला आदर शेख किसन मेकाले तिरुपती परखीपंडला भीमाशंकर टेकाळे एन के क्षीरसागर विजय शाबदी गिरीश जाधव सलीम मनोरे राजू गर्दे मोसिन फुलारी महादेव येरनाळ यतीन ये देशमुख यांच्यासह पदाधिकारी उपस्थित होते तीन सोलापूरवर आजही आपलाच अधिकार आहे आणि कोणत्याही परिस्थितीमध्ये आपण ही निवडणूक लढवणारच असं प्रतिपादन बाबा मिस्त्री यांनी केलं आहे इलेक्शन लढवलेलं आहे याकरता दोन हजार एकोणीसला माझा काय एवढा प्रभाव नव्हता त्या ठिकाणी परंतु आता मला डबल प्रभाव झालेला आहे त्यासाठी लोकांची मागणी आहे मी तर इलेक्शन लढवायचं का नाही हे विचार करत होतो पण लोकांची एवढी मागणी आहे ना की तुम्ही इलेक्शन लढवा काँग्रेस पक्षातर्ती तिकीट घ्या म्हणून असं आग्रह झाल्यामुळं तर आज मी फॉर्म भरलो कारण गेल्यावेळी मी अठ्ठावन्न हजार मतं घेतलो थोडक्यात आपला झालेलं आहे कारण मी नौका उमेदवार होतो गे गेल्यावेळी गेल्यावेळी काँग्रेसचा उमेदवार कोणी घ्यायला तयार नव्हते कोणीसुद्धा फॉर्मसुद्धा भरलं होतं म्हणून मी डेअरिंग करून ते फॉर्म भरून मी इलेक्शन लढवली तर लोकांचा एवढा चांगला संबंध वाढला माझा ग्रामीण भागातून शहरी भागामधून की लोकांचा माझा फार आवडतो कारण मला एक रुग्णसेवक म्हणून काम करतो आहे लोकांशी संपर्क अतिशय दांडगा आहे माझा पूर्ण जिल्ह्यामध्ये संपर्क आहे या कारणाने लोकं मला फार मानतात अजून मला जर निवडून दिले मला पक्षाने तिकीट दिली मी पक्षाने तिकीट दिली तर विजय निश्चित आहे इथं विजय झाला तर सोलापुराचा दक्षिण सोलापूरचा मी विकास करायचा कटिबंध राहणार सर्वात जास्त म्हटलं तर दवाखाने सुधारण्याची गरज आहे आपल्या सोलापूरला गरिबांसाठी उपचारासाठी फक्त सिव्हिल हॉस्पिटलशिवाय दुसरा कुठला ना हॉस्पिटल नाही आहे अजून तिथंसुद्धा दुर्गंधी मशीन नाही अनेक त्रुटी आहेत परंतु माझी एक स्वप्न आहे माझा की सिव्हिल हॉस्पिटल म्हणजे सुपर फॅसिलिटी हॉस्पिटल व्हायला पाहिजे हा आपला सोलापूर भारतात सेंटर आहे सिव्हिल हॉस्पिटलसुद्धा सेंटर आहे कर्नाटक आहे या ठिकाणचे मराठवाड्याचे लोकं लातूर उस्मानाबाद गुलबर्गा विजापूरचे लांबलांबचे लोक या ठिकाणी येतात या ठिकाणी आपलं एवढं मोठं देवस्थान पंढरपूर आहे त्या ठिकाणी लाखोच्या संख्येने इथं वारकरी येतात परवाच दहा बारा वारकरी ॲडमिट होते त्या वारकरीसुद्धा गैरसूज झालेली यासाठी मला दुःख वाटतं आहे यासाठी माझी इच्छा एक असे की मला मी जर पक्षाने तिकीट दिली शंभर टक्के निवडून येणार निवडून आले की पहिल्यांदा मी दवाखान्याचे काम करणार म्हणजे हॉस्पिटल सुधारणार रुग्णाची सेवा करणार अजून विकास अजून शेतकऱ्यांचा हे दोन्ही तिन्ही प्रश्न मित्रांचा माझा प्रश्न आहे शंभर टक्के मी काम करणार दक्षण सोलापूरचं वैशिष्ट्य आहे तिथं पैसा बघत नाही मोठं म्हणून बघत नाही ते नेहमीच जमिनीवरच्या कार्यकर्त्याला तिथे जे त्याच्यात जमिनीवर कार्यकर्ताना निवडून मला थांब म्हणजे कारण मी प्रचार करत होतो दोन हजार लोक तेच म्हणत होते की आम्हाला असलाच कार्यकर्ता भजन कारण या आनंद देवके साहेब असेच होते शिवधारी साहेब होते कमले गुरुजी होते असेच होते यासाठी तुम्ही सुद्धा तसेच आहे आम्हाला तुम्ही आवडता कधी तुम तुम्ही कधीही आम्ही विसरणार नाही आता तुम्ही तिकीट शंभर टक्के तयारी केलेलं आहे तुमचा पैसा नको अडका नको फक्त तुम्ही तिकीट घ्या उमेदवारी आज भरा बाकी आम्ही निवडून आणतो म्हणून हे लोकांसाठी मी आज केलेलं आहे मी यासाठी लोकदर्शन मराठी चॅनलला ला सबस्क्राईब करा बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला